जर तुम्ही आपला आता थंबनेल पाहिला असेल, आज आपण दादर मार्केटला म्हणजे स्टेशन पासून अगदी जवळ फुल मार्केट कव्हर करणार आहे. तर फुलांचा आता काय रेट आहे, फुलं मोठी आहेत थोडी, फुलं लहान आहेत, ही शंभर रुपये किलो. तर कसा एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो.
बघ साईज थोडी मोठी आहे, एकशे वीस रुपये किलो. तर कशी पाच फळे? ऐंशी रुपये. ओके, शंभरच आहे सांगून ऐंशीला देणार आहे. बघा पाच फळं, सफरचंद पण घेऊ शकता. मस्त आहे पपनीस. पपनीस कसा हा? कशी रेंज आहे पपनीस?
साठ का एक, सौ का दो.
सौ का दो. और ये बड़ा वाला
ये अस्सी का एक,
अस्सी का एक, डेढ़ सौ का दो. ऐंशीला एक आहे आणि दीडशेला दोन देणार. हे फळ तुम्हाला माहिती असेल, कोकणातल्या लोकांना माहिती मोठं पपनीस बोलतो याला. पाऊस आला ना तर प्रॉब्लेम होणार आहे, पाऊस आला तर. गोंडा बघा
डेढ़ सौ डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये किलो, डेढ़ सौ रुपये किलो, डेढ़ रुपये किलो.
आता कसा आहे गोंडा? दीडशे दीडशे रुपये किलो आहे. बघा. बघू एखादं केवढा केवढा हे बघा, केवढाच आहे. हे गणपतीला जास्त मान असतं ना. हे कसं आहे? पन्नासला एक आहे बघा. शंभर शंभर कुठलाही घ्या, शंभर रुपये. कसं आहे? ऐंशी. हे बघा ऐंशी रुपये.
या शंभर वाला ऐंशी.
काय काय आहे? पेरू आहे, सफरचंद आहे. दुर्वार कसं आहे? दुर्वार जास्वंदीची फुलं आहे का?
ये लो ताजा दे रहा है, ये लो जासून ताजा दे रहा
हे तुळस आहे, मस्त त्यावर काम केलं ना. चाफा आहे ना, पन्नासला पाच आहे. आणि फुलं आणि काय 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 याच्या जास्वंदी गीता फ्लॉवर डेकोरेशन आहे बघा. बेबी शॉवरला पण तुम्हाला यूज होईल. हे कंटी आणि मुकुट आहेत ना, हे शंभर शंभर रुपयाला. दुर्वा कसा थोडी वीसला एक आहे. हे हार मागे बघू शकतो, पन्नास रुपयापासून हार आहे. शंभरला चार आहे ना, बघूया. अब हा एक असा, हा एक येईल दोन, शंभरला चार आहे ना, पाच आहे.
सौ का.
मी फुलं कसं? शंभर रुपये आधा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो भेटत नवीन ब्लॉग. जर तुम्ही आपला आता थंबनेल पाहिला असेल, आज आपण दादर मार्केटला म्हणजे स्टेशन पासून अगदी जवळ फुल मार्केट कव्हर करणार आहे. तर फुलांचा आता काय रेट आहे, अगदी एक दिवस आता बाप्पांच्या आगमनासाठी बाकी आहे. तर आता झेंडूची फुलं वगैरे आहेत किंवा इतर जास्वंदीची फुलं आहेत, हार वगैरे आहेत, तर कसं किंमत असणार आहे, दर असणार आहे, संपूर्ण आजच्या व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर आपण बाप्पाला लागणारे फळं वगैरे आहेत, पाच फळं लागतात, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आजच्या कव्हर करणार आहे. समोर बघू शकता रेल्वे स्टेशन, त्याला जोडूनच हे तुम्हाला फुल मार्केट आणि हे फळ मार्केट पाहायला मिळतं. गर्दी बघू शकता किती आहे. समोर आहे दादर रेल्वे स्टेशन, बघा चार नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर तुम्ही आलात ना इकडे गेट नंबर, तर तुम्हाला हे बाजूला फुल मार्केट पाहायला मिळेल बघा इथे.
खूप गर्दी आहे, तर तुम्हाला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ आता आवडला जास्त लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता मागच्या व्हिडिओ सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, गोंड्याची फुलं आहेत आणि येलो आणि ऑरेंज शंभर रुपये किलो आहे. साईज तुम्हाला दोन ते तीन रुपये साईज मिळते. याची छोटी साईज आहे शंभर मध्ये. हे उद्या हरतालिकेसाठी. हे बघा, ते हरतालिकेचं कितीला आहे? वीस रुपयाला. हे बघा, आणि ते मंडपाच्या वरती लावतो ना आपण मध्ये वरती छताला, ते आहे. हे बघा, ही फुलं मोठी आहेत थोडी, ही फुलं लहान आहेत. ही शंभर रुपये किलो. तर कसा?
एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. बघ, साईज थोडी मोठी आहे, एकशे वीस रुपये किलो. गर्दी बघा. आता आपण जाणार आहोत म्हणजे प्रॉपर जे पुढे फुल मार्केट आहे ना, प्रॉपर तिकडे जाणार आहोत आपण. हे आता आपण पूर्ण मार्केट बघतो आणि सर्व ही फळं पण आहेत. आपण पाच पाच फळं देखील कितीला मिळतात ते देखील पाहणार आहोत. हे बघा, ही पाच फळं आहे बघा. बघूया, विचारूया. हे कशी पाच फळे? ऐंशी रुपये. ओके, शंभरच आहे सांगून ऐंशीला देणार आहे. बघा, पाच फळं. सफरचंद पण घेऊ शकता. हे कसे बापू? हा पुरा शंभरला वाट आहे. ओके, सहा आणि सात आहे. ते बघा, साईज प्रमाणे आहे. हा पपनीच आहे बघा, स्टेशनच्या बाजूलाच आहे. आता आपण सुरुवात केली म्हणजे समोर आहे भाजी मार्केट, तिथे तिथून आता सुरुवात करतो आपण. सर्व आपण आलो. हा, आता आपण जाऊया पुढे, तिथे फुल मार्केट मेन आहे ना, तिकडे आपण जाणार आहोत. नमस्कार पपनीस. पपनीस कसा? हा, कशी रेंज आहे पपनीस?
साठ का एक, सौ का दो.
सौ का दो. और ये बड़ा वाला
ये अस्सी का एक.
अस्सी का एक, दीड सौ का दो. ऐंशी ला एक आहे आणि दीडशेला दोन देणार. हे फळ तुम्हाला माहिती असेल, कोकणातल्या लोकांना माहिती मोठं पपनीस बोलतो याला. आंबट गोड लागतं एकदम, भारी आहे. हे बघा, दीडशेला दोन आहे, शंभरला एक आहे. हे बघा, पपनीस खूप आले आता मार्केटमध्ये. बघा, हे तुम्ही बा- बापांच्या बाजूला ठेवतो, पाच फळ ठेवतो ना आपण, तर हे पपनीस टेके ठेवू शकता. तोच कसं आहे? कसं आहे? एकशे तीस ला मोठा आहे. हे बघा, एकशे तीस. पक्का आहे ना पुरा? रेडी आहे ना? पपनीस मस्त आहे, आंबट गोड लागतं, भारी आहे. हे बघा, त्या पुढे जाऊया. गर्दी बघू शकता, गर्दी भारी आहे.
लगा दिया सौ वाले का पचास लगा दिया पचास रुपए में.
हे बघा,
ये सौ वाले का पचास लेके जा, बच्चों के लिए लेके जा, सौ वाले का पचास लेके.
हे अं, वर छताला लागतं ना आपण, ते दाखवतो तुम्हाला आता. जर पाऊस आला ना तर प्रॉब्लेम होणार आहे, पाऊस आला तर. गोंडा बघा
डेढ़ सौ, डेढ़ सौ, डेढ़ सौ रुपए किलो, डेढ़ सौ रुपए किलो, दीडशे रुपये किलो.
कसा कसा आहे गोंडा? दीडशे रुपये, दीडशे रुपये किलो आहे. बघा, येलो आणि ऑरेंज आहे आणि ते आपल्या छताला लागेल. ते कसं असेल पाच? आपलं काय आहे दुकान ते?
हे आपलं काकीच आहे.
ते कसं आहे? काय आहे हे?
ते काकी.
काकीने दिलं, बघा. ते तुम्हाला काय आरामात एक पन्नासला मिळून जाईल. पुढे बघूया, गर्दी खूप आहे बघा. पाऊस नाही आला पाहिजे फक्त, पाऊस नाही आला पाहिजे. पाऊस आला थांबायला लागेल. तर जस जसं आपण पुढे जाणार नाही आता गर्दी वाढत जाईल आता. हे बघा फळ, छोटीच फळ थोडी. कसं आहे?
पन्नास पन्नास
पन्नास पन्नास रुपयाला आहे बघा. हे पण हे पण हे पण पचास, हे बी पचास, पन्नास रुपये. बघू एखादं. हे बघा पन्नास रुपये. एक दोन तीन पाच, पाच फळ आहेत.
लो पचास लो पचास लो.
केवढा केवढा हे बघा केवढ्याच आहे. हे गणपतीला जास्त मान असतं ना. हे कसं आहे? पन्नासला एक आहे बघा. आणि हे बघा हे भरपूर जण घ्यायला आले. आणि का की हे काय आहे? हे काय बोलतो?
सुपारी.
हा का? हा पाच फळं विचारू. कशी पाच फळं? शंभर रुपये. कोकणीस डाळिंब आहे. हे बघा फळं बघा.
हे कसे दिले?
तर कसं सफरचंद? शंभर रुपये. शंभर शंभर कुठलाही घ्या, शंभर रुपये. कसं आहे?
ऐंशी रुपये ऐंशी.
ऐंशी. हे बघा ऐंशी रुपये.
या शंभर वाला ऐंशी आहे, शंभर वाला ऐंशी आहे, संत्रा मोसंबी आहे, ऐंशी रुपये ऐंशी.
काय काय आहे? पेरू आहे, सफरचंद आहे, पियर आहे, ते ऑरेंज आहे. ऐंशी रुपये. कोकणीस स्टेशनच्या बरोबर बाजूला आहे काय? हा बघ हे एक बोल ना तुम्हाला केवढा कसा केवढा? पन्नास रुपये. हो पन्नास रुपये. बाप. हे बघा ही मोठी साईज आहे, मोठी साईज आहे केवड्याची. आपण केवढाच ना? आपण केवढाच आहे ना? साईज मोठी आहे ना? हा साठ रुपये आहे बघा. हा चाळीस आणि हा साठ रुपये बघा. दुर्वार कसं आहे? दुर्वार ऐंशी रुपये. हे बघा स्टेशनच्या बाहेर पडलात ना गेटच्या, ऐंशी रुपये, साठ रुपये, चाळीस रुपये. जाऊया पुढे बघ, गर्दीच गर्दी. पाच फळ. खूप वेळानंतर आपण पाहिला तो म्हणजे दुर्वा. दुर्वा आहे दुर्वा. हो. जुडी.
दुर्वा जोडी विचारा कशी आहे ती. हे भाई उद्या हरतालिकेसाठी लागतं ना ते आहे. हे दुर्वा कसा? हा वीस वीस रुपये एक जोडी आहे, वीस रुपये वाली. अं, तुळस आहे. गर्दी बघा. हो. कशी वेणी? वीस रुपये वेणी. अं, बेलाची फुलं आहेत. तुळस, जास्वंदी. हो बघा.
मिक्स कितने का?
दुर्वा कसा आता?
बीस.
दुर्वा वीस रुपये. जास्वंदीची फुलं बघूया कशी आहेत.
इसका कितना दे?
एक एक तुळस कशी?
दहा रुपये दहा रुपये
दहा रुपये तुळस. आणि हे जास्वंदीची फुलं
जासून दे रहा हूँ, इधर आओ.
कशी? कसे कसे फुल फुलं कशी?
दस का चार है पाँच.
दहाचे चार आहेत. जास्वंदीची फुलं आहे का?
ये लो ताजा दे रहा है, ये लो जासून ताजा दे रहा हूँ.
हे तुळस आहे. हा, नाही दहाचे अं, हे चार आहेत. हे बघा. हा का? हे बघा दहाला चार ना? बघा दहाला चार आहे. बेल आहे. दुर्वा. हे हार बघ कसे हार आहे? कसे हार? हा
ही एकशे वीस शंभरला येणार.
एकशे वीसचा शंभरला येणार. हे हे पन्नासला येणार.
पन्नासला येणार.
मस्त त्यावर काम केलं ना. केळीची पानं, फुलं. हो
दोन पाव पाव किलो मिक्स मिक्स देऊ का अर्धा किलो?
शेवंती आहे. गोंड कसा गोंडा?
दोनशे रुपये किलो.
नको मला अर्धा अर्धा किलो, पाव पाव किलो
दोनशे रुपये किलो. क्वालिटी आहे.
आलं. हा, डाऊट नाही तर त्याचा नाही प्रश्न, पण ते जास्त कमी येतात ना, मला हे
हे कसे दिले?
आता ती वाईट दिली पाव किलो.
दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलो. हे बघा हे देखील आहे ना गौरी किंवा गणपती बाप्पाला. ऍक्च्युली याच्यासाठी आहे. हे हार कसे कसे हार आहे?
दीडशेला आहे, मुकुट आहे शंभरला.
ओके, दीडशेला हार आहे ते. हे बघा. आणि मुकुट कसा? शंभर. शंभर. आणि हे ना बेबी शॉवर आहे ना, बेबी शॉवरला यूज होत आहे. तुम्ही बाप्पाला देखील यूज यूज करू शकता.
चापा एक हे कसं आहे? हे चाप चापा आहे ना, पन्नासला पाच आहे. आणि फुलं आणि काय काय कशा याच्या जास्वंदी वीसच्या पाच आहेत. आणि हा हार बनवला कसा चापा ना, हा कसा हार कसा असेल पुरा पुरी दोनशे रुपये. हे शंभरला पाच आहेत बोलतात, दोनशे रुपयामध्ये. संपूर्ण आता मेन मार्केटमध्ये आपण आलोय, म्हणजे जिथे मला जास्तीत जास्त फुलं तुम्हाला पाहायला मिळतील. बघा बाप्पासाठी लागणारा मुकुट बघा, बघा गौराईला पण. बाकी कसं हा मुकुट आहे, हा मुकुट कसा असेल? शंभर रुपये. कंटी पण मस्त. कंटी कशी बसून शंभर. बरं आहे. हे बघा गीता फ्लॉवर डेकोरेशन आहे बघा, बेबी शॉवरला पण तुम्हाला यूज होईल हे. कंटी आणि मुकुट आहेत ना, हे शंभर शंभर रुपयाला. आता पुढे ना खूप गर्दी असेल का, खूप गर्दी आहे. केळीची पानं कसं कसं केळीची पान, केळी का पान कसा? हा दस दहा रुपयाला एक आहे. साईज बघा फक्त. खायची पानं, कंटी गाडी केलेली. जाऊया पुढे. आता जिथे जास्त तुम्हाला फुलं पाहायला मिळतील, गोंड्याची वगैरे आहेत ना. पन्नासला पाव म्हणजे दोनशे रुपये किलो. हो, तेरड्याची फुलं आहे ती. तर तेरड्याचा वाटा कसा? पन्नास रुपये. दुर्वा हो, किती किती बोललास? एक वाटा पन्नास आहे तो.
उद्या फ्रेश मिळेल ना?
दुर्वा आहे, बेल आहे, खायची पानं,
कितीला हा?
चापा. पण ना हार विचार, हार जे रेडीमेड हार बनवलेले आहेत ना ते बघूया. एक अंदाज कितीला असेल. हो, चापा. हे कसं आहे? हे हे वीस रुपये. हे मागचे हार तुमचेच आहेत का? तुमचेच आहेत? हो, पचास पन्नास रुपये सुरुवात आहे बघा हारची. दाखवतो तुम्हाला. ब्रिज कलर तेरडा आहे. हा कसा वाटा? हा वाट प्लेट पन्नास रुपये प्लेट आहे. तुळस आहे बघा. आणि दुर्वा, दुर्वा कसा? दुर्वा कसा? थोडी वीसला एक आहे. हे हार मागे बघू शकतो, पन्नास रुपये हार आहे.
मोठा मोठा हार कसा असेल? दीडशे, दीडशे पन्नास सुरुवात आहे.
ये कैसा है? चार लेने का है.
हे बघा, इकडे तुम्हाला फक्त हारच बघायला मिळतील का. हार बघूया आपण. हो. बाकी कसा हार हा? पन्नास रुपये. हे तर पन्नास आहे का? आणि हा मोठा मित्रा मोठा दोनशे रुपये. बघा हे तुम्हाला गजरे वगैरे. कसा आहे गजरा असेल हा? हा शंभरला चार फीट आहेत ना? मग एक हाताचा दर असा आहे, माप मा शंभरला चार आहे ना. बघूया. हा हा एक असा, हा एक येईल दोन, शंभरला चार आहे ना, पाच आहे. ब्रिजच्या खाली आहे बरोबर, बाहेरला ना तो ब्रिजच्या खाली. बघा इकडून आपल्याला पुढे समोर तुम्ही पाहिलं तर मला मिक्स फुलं पाहायला मिळतील. हे बघा पन्नासला पाव गोंड्याचा दर आहे याच्याप्रमाणे. सॉरी मिक्स फुलं पन्नास पाव शेवंती. गोंडा कसा आहे? पन्नासला पाव म्हणजे दोनशे रुपये किलो. समोर जाऊया पुढे, बघतायत आपण गर्दी बघूया. गर्दी बघू शकता तुम्ही,
मग त्या साईडने निघा बाहेर हो.
गर्दी बघा, गर्दी बघा.
त्याला गर्दी या साईड.
मिक्स फुलं बघूया आपण किती आहेत ती. मिक्स फुलं कसं?
कैसे दिया?
शंभर रुपये अर्धा, शंभर रुपये अर्धा म्हणजे दोनशे रुपये किलो. सेम रेट असणार आहे. समोर पण तिकडे आपण जाऊ ना, पण खूप गर्दी आहे तिकडे. बघा शंभरला अर्धा, चांगल्यात चांगला घेतला ना शंभरला अर्धा आहे. म्हणजे असं ना तुम्हाला शंभर रुपये एकशे वीस रुपये किलो पण पुरत पण आहे का.
सौ रुपया आधा किलो.
शंभर रुपये अर्धा, शंभर रुपये अर्धा. गजरा वगैरे घेऊ शकता. कशी मिक्स मिक्स कसा? ऐंशी रुपये पाव. हार बघूया फक्त थोडं आणि मग हे बघा हार आहे.
असं. अरे हार कसं आहे? पन्नासला. हो, पन्नास रुपये हार आहे.
याला काम करेल ना.
हा मोठा मोठा हार कसा? हा मोठा दोनशे आहे.
दोनशे.
हा पन्नास, हा, पन्नास आहे.
मोठा आहे ते बघ, मोठा आहे.
हो.
मोठा हात वाटत.
गर्दी बघू शकता.
उसमें भी
तो भी हाफ.
Sorry, sorry. तर मित्रांनो, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हणजे मला फुल मार्केट दाखवलं, त्याचे फळावर पण दाखवली, रेट वेगवेगळे पुढे म्हणजे क्वालिटी आहे ना त्याप्रमाणे. त्या ठिकाणी शंभर एकशे वीस रुपयाचा किलो आहे. तर, तर काय काय ठिकाणी हा जो गोंडा आहे ना, हा जो आम्हाला अर्धा किलो शंभर म्हणजे दोनशे रुपये किलोने आहे. तर थोडंसं फुलं महाग आहेत, झाली महाग झाले त्याची. पण आपण जर तुम्ही रेडीमेड जर तुम्हाला जर हे घेतलात, हारवर घेतला ना देवासाठी, तर पन्नास रुपये मस्त आहे. हे बघा, त्या इथे पन्नास पन्नास रुपयाला अगदी रेडीमेड मिळतात, त्यामुळे बेस्ट आहे. त्याच्या तर चला मित्रांनो, थांबूया इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असेल का पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.